काही कॉर्पोरेट कोचेसनी त्यांच्या क्लायंटच्या ऑफिसमधल्या लोकांना विचारलं, डायरेक्ट विचारलं की तुम्ही ऑफिसमध्ये gossip करता का? तर त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे नाराजी दिसली आणि त्यांनी सांगितलं अजिबात नाही. पुढे काही वेळ गेला आणि त्या कोचेसनी एक एक्सरसाइजमध्ये त्या सगळ्यांना पार्टिसिपेट करायला सांगितलं, त्या कलिग्जना, आणि त्या एक्सरसाइजचं नाव होतं कन्फर्मेशन एक्सपिडिशन. त्या एक्सरसाइजचाच एक भाग म्हणून त्यांनी लोकांना विचारलं की तुम्हाला तुमच्या एखाद्या कलिगबद्दल काही निगेटिव्ह गोष्ट एखादी वाटली असेल किंवा एखादा काही चॅलेंजिंग एक्सपिरियन्स तुम्हाला म्हणजे अनुभवला असेल तुम्ही, तर त्याच्या अनुपस्थितीत तुम्ही दुसऱ्या कलिगबरोबर ते डिस्कस करता का? किंवा एखाद्या कलिगनी तिसऱ्या कलिगबद्दल त्याचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू कन्फर्म करण्याबद्दल तुमच्याकडे विचारणा केली तर त्याची तुम्ही चर्चा करता का? तर यावर सगळ्यांचं उत्तर होतं की that is a part of our daily work life. कोचेसनी थोडक्यात तुम्ही gossip करता का हेच विचारलं होतं आणि त्यांना त्यांचं उत्तरही मिळालं होतं.